नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. अण्णासाहेब पाटील यांची पुण्यतिथी साजरी. तेल्हारा तालुक्यातील दानापूर येथील अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष, माथाडी कामगारांचे आराध्य दैवत स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांची पुण्यतिथी दानापूर येथील अखिल भारतीय मराठा महासंघाचे तेल्हारा तालुका अध्यक्ष रवींद्र ढाकरे यांच्या निवासस्थानी साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन व हारार्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. यावेळी श्यामकुमार ढाकरे यांनी स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या कार्यावर प्रकाश टाकत आपले विचार व्यक्त केले. यावेळी श्यामभाऊ ढाकरे, संजय हागे, भगवान हागे, रवींद्र ढाकरे, नंदकिशोर नागपुरे, भगवान ढाकरे, चेतन नराजे, गजानन ढाकरे, निलेश विखे, मोहन वरणकार, हरिओम नराजे, गोपाळ ठाकरे व अखिल भारतीय मराठा महासंघाचे पदाधिकारी, कार्यकर्ता तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र नंदन न्यूज चॅनलकरिता तेल्हारा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.